readymade blouse एवढं स्वस्त आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. कारण स्पेसिफिक जर तुम्हाला स्वस्तात readymade blouse हवं असेल, आता स्टिचिंग करायला टाका, त्याच्यानंतर स्टिच केल्यानंतर वाट बघा आणि मेन म्हणजे आल्यानंतर आपल्याकडे जे blouse येतं ना रेडीमेड, आपण वेअर करतो आणि मग म्हणतो अरे याच्यात तर फिटिंगच नाही बरोबर आहे आणि मग याला बटनच नाही बरोबर लावले, म्हणजे की ह्या सगळ्या प्रोसेस असतात ना. पण त्याच्यापेक्षा readymade blouse जर आपण घेतलं ना तर आपल्यासाठी बेस्ट आहे. म्हणून हा खास व्हिडिओ आज तुमच्यासाठी असणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्हाला व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी काय असतं ना, बऱ्याच महिलांना बुटीक स्टार्ट करायचं आहे आणि बऱ्याच लोकांनी ठरवलंय की स्पेसिफिक फक्त एकच प्रॉडक्ट ठेवायचा. म्हणजे जर कोणी साड्या ठेवत असेल तर फक्त ते लोक साड्याच ठेवतात आणि साड्यांमध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज ठेवत असतात. तसंच तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही हे प्रॉडक्ट ठेवा. म्हणजे की readymade blouse आहे तुम्हाला इथे मिळणार 74 रुपये. 74 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये इथे हे रेडीमेड ब्लाउजचं कलेक्शन इथे मिळणार आहे. आपण वन बाय वन बघणार आहोत. फर्स्ट वाला तुम्ही कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर आणि छान कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. प्रॉपर याच्यात मिरर वर्क आहे. परत तुम्हाला सांगते याच्यात जे स्टोन वर्क दिले आहे खूप सुंदर आहे, म्हणजे की छानपैकी याच्यावर डिझाईन पण बनवलंय. प्रिन्स कट सोबत तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. म्हणजे 74 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये readymade blouse मिळणार आहे. आपण पुढचं कलेक्शन बघणार आहोत. बनारसी सिल्क मध्ये जे आहे ना, याच्यावर जरीचं काम आहे, एकदम सुंदर आणि प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला हे readymade blouse आहे. आता बऱ्याच महिला कंटाळा करतात, तर रेडी आपल्याला काय असतं ना, सगळ्या गोष्टी रेडी एकदम हव्या असतात, एकदम म्हणजे की जास्त कष्ट घेण्याचं कोणाला म्हणजे जास्त सवय नसते. आणि बऱ्याच महिलांना ज्या जॉब करत असतात त्यांना कसं आहे, blouse पीस घ्या, परत त्याला कटिंगसाठी किंवा स्टिचिंगसाठी द्या आणि तो 1 ते 1.5 महिना वाट बघा किंवा 15 दिवस वाट बघा. तर बरेच लोक वेळाला खूप महत्व देतात. त्याच्यापेक्षा तुम्ही जर रेडी blouse पीस घेतलं ना, रेडी blouse घेतला ना, तर खरंच तुमच्यासाठी बेस्ट असतं. कारण काय असतं ना, वेळेला महत्व देणं खूप गरजेचं आहे. हे बघा पुढचं तुम्हाला दाखवते, लॉंग स्लीव्ह मध्ये आहे, पूर्ण बॅक साईड आणि फ्रंट साईड दोघं साईड तुम्हाला सिक्वेन्स याच्यावर लाइनिंग दिसत आहे, अगदी छान आहे. बॅक साईड दाखवते, हे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला हे blouse मिळणार आहे, म्हणजे की अगदी सुंदर आणि छान छान. पुढचं पण कलेक्शन दाखवते, ब्लॅक कलरचं तुम्हाला हे पण सिक्वेन्स आहे. स्लीव्ह, तुमच्या मनात शंका आली असेल स्लीव्ह नाही आहेत का, स्लीव्ह प्रत्येक ब्लाउजला असतात. बघा या पद्धतीने तुम्हाला नेटचे स्लीव्ह दिले गेलेले असतात आणि स्टिचिंग करण्याचा काही इश्यू नाही, त्याच्यामध्ये स्टिच करण्यासाठी मार्जिन पण दिलेली असते. कलेक्शन खूप सुंदर सुंदर आहेत. मी लिटरली तुम्हाला सांगते, मोजकेच मी या प्रत्येक व्हिडिओमध्ये कुठलेही प्रॉडक्टचे सिलेक्टेड पीसेस आणते की तुमच्या लक्षात यावं की अजमेरा फॅशन मध्ये कुठले प्रॉडक्ट असणार आहे. सिम्पल सोबर आहे पण दिसायला खूप रिच आहे. तुम्ही गळा पण बघू शकता किती सुंदर गळा बनवला याचा, आणि असेच कलेक्शन महिला शोधत असतात. बघा छोट्या स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळणार आहे. ब्लॅक कलर आहे, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन मिळणार आहे. म्हणजे की याच्यामध्ये बंच असतात, म्हणजे 4, 6, 8, 10 सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला घ्यावं लागतं. आणि पुढचं खूप सुंदर कलेक्शन आहे, म्हणजे की याच्यावर जे फॅन्सी बनवलंय ना, क्रॉप टॉप म्हणून सुद्धा तुम्ही वेअर करू शकता. बघा, क्रॉप टॉप म्हणून जर वेअर करायचं असेल तर अप्रतिम आणि छान डिझाईन याच्यावर पण बनवली गेली, खूप सुंदर. म्हणजे मी असं म्हणते ना, मी सिलेक्टेड पीस तुमच्यासाठी आणले, कारण बऱ्याच महिला घरी बसलेल्या आहेत, वेळ न वाया घालवता 2025 स्टार्टअप झालेला आहे, एक बिझनेस स्टार्ट करा, कपड्याचा व्यवसाय. बऱ्याच लोकांनी वेगवेगळे प्रॉडक्ट सेल आउट करण्याचं ठरवलं असेल, पण जर कपड्याचा व्यवसाय केला ना तर कपड्याच्या व्यवसायामध्ये खूप बेनिफिट आहे, कारण प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणाला याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न चेंज होत असतात. पुढचं आपण बघणार आहोत, अगदी छान हे पण तुम्हाला फॅन्सी जे आहे ना याच्यात readymade blouse आहे, खूप सुंदर आहे. मल्टी कलरचं तुम्हाला हे readymade blouse इथे मिळणार आहे आणि छानपैकी तुम्हाला लटकन पण याच्यात दिलेलं आहे. बघा, ह्याच गोष्टी काही असतात ना नोटीस करायच्या असतात, म्हणजे की स्लीव्ह वर कसं पॅटर्न बनवलं आहे, त्याला लटकन कसे आहेत किंवा नेक पॅटर्न कसं बनवलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी लेडीज लोक जास्त करून बघत असतात. पुढचं आपण बघणार आहोत जिमीचू मटेरियल मध्ये लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे readymade blouse मिळणार आहे. म्हणजे की एवढ्या स्वस्त आणि चांगल्या रेंज मध्ये तुम्हाला कुठलंच म्हणजे कंपनी देणार नाही, पण तुम्हाला अजमेरा फॅशन देणार आहे होलसेल प्राइस मध्ये. कुठेही गेले, कुठल्याही ठिकाणी गेले तर तुम्हाला एवढ्या स्वस्त प्राइस मध्ये इथे जेवढे प्रॉडक्ट आहेत ना, एवढा स्वस्त प्रॉडक्ट तुम्हाला कोणीच नाही देणार. हे बघा, म्हणजे वन बाय वन मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. खूप छान छान आहे, व्हरायटीज खूप सुंदर आहे. एका व्हिडिओमध्ये एवढं दाखवणं शक्य नाही होत, तुम्हाला एकदा यायचंय, व्हिजिट करायचंय अजमेरा फॅशन मध्ये. व्हिडिओ कॉलचे सुद्धा फॅसिलिटीज आहे. नक्की जे मी सिलेक्टेड तुम्हाला 7, 8, 10 ज्या काही व्हरायटी दाखवल्या त्या आवडल्या असेल, व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.